लोकसभेची आली असेल, शिंदे गटाकडून भाजपकडून ऑफर आल्या होत्या, दोन्ही ShivSena परत एकत्र येतील अशा पद्धतीचा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
आणि ऑफर ज्या आहेत ना या सगळ्यांना येतात, परंतु निष्ठेने जे राहतात ते हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे ShivSena. आणि त्यामुळे कोणाला कोण ऑफर देतं त्या वाऱ्यावरच्या बातम्या. आणि दानवे साहेब काय म्हणाले ते मी अजून ऐकलं नाही, परंतु त्यांच्या अंतर्मनातली काय इच्छा असेल ती बोलवली असेल, ते काय भविष्यकार नाहीत ना किंवा ज्योतिषी नाहीत. बघू आगे आगे क्या होता है.
पण संपूर्ण जे अधिवेशन आहे ते संपूर्ण राज्यभरातल्या नागरिकांनी बघितलं, नाराजी व्यक्त केली की ज्या पद्धतीने हे सगळं चित्र महाराष्ट्राला बघायला मिळालेलं आहे, विरोधी पक्ष म्हणून आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी मांडलेली भूमिका असेल किंवा सत्ताधाऱ्यांकडून झालेलं वर्तन असेल, याकडे महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय आश्वासन द्याल?
मी विधानसभेत देखील बोललो, आजही म्हणतोय की या राज्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार एक घटक दाखवा की जो सुखी आहे. लाडक्या बहिणींना देखील आता पानपुस्तकाचं काम सुरू आहे, पोर्टल बंद आहे, 5000 महिलांना वगळलेलं आहे, डॉक्टर, आयुर्वेदिक डॉक्टर त्याच्याकडे नाराज आहेत, जे राज्य सरकारचे डॉक्टर MBBS आहेत त्यांच्या मागण्या अपूर्ण आहेत, कंत्राटी कामगारांच्या मागण्या अपूर्ण आहेत, शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी नाहीच, खोटं बोलले, परंतु अवकाळी पाऊस जो पडला त्यामध्ये पंचनामे झाले, त्याचे देखील पैसे मिळाले नाहीत. म्हणजे हे सरकार जे आहे हे खोटं बोलतं, रेटून बोलतं, लबाड आहे आणि या लबाडांची माजोरगिरी आणि माजलेले आहेत ही जनता उतरल्याशिवाय राहणार.
विधिमंडळामध्ये कृषी मंत्र्यांचं जे वर्तन आपण बघितले, गेम खेळत बसलेत, यावर तुम्ही विधिमंडळातले नेते आहात, काय तुमची भूमिका असणार आहे, काय तुम्ही सांगणार आहात?
मी एवढंच सांगेन की देवेंद्र फडणवीस यांचं सरकार यांनी स्वतःहून सांगितलं की माजलेत, कोण माजलेत, ते मंत्री माजलेत आणि सत्ता पक्षाचे आमदार माजले. म्हणजे एका बाजूला जसं राऊत साहेब म्हणाले, कोण चड्डी बनियांवर फायटिंग करतोय, कोण तिकडे सिगरेट ओढतोय, बॅगा दाखवतोय, कोण इकडे रम्मी खेळतोय. अरे तुम्ही मंत्री आहात, शेतकऱ्यांना आज ज्या परिस्थितीतून जावं लागतंय ही परिस्थितीचं भान ठेवायला पाहिजे. या राज्याची मंत्रिपदाची शपथ तुम्ही घेतली आहे, या राज्याची पद जी आहे ना ती धुळीला मिळवली यांनी, आणि म्हणून महाराष्ट्र कधी माफ नाही करणार.
सरनाईकांनी काल असं एक स्टेटमेंट केलंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जसे एकत्र आले तसं भविष्यामध्ये शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील.
मला वाटतं
राजकारणामध्ये कोण कोणाचा दुश्मन नसतो.
ते काय म्हणाले ते मी ऐकलं नाही, परंतु ते भविष्यकाळ झाले असतील तर मला जरा बघायला लागेल.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार,
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.